Welcome and welcome back to my new vlog. तर कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मस्त मजेत आनंदित असाल. तर आज तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये मी आज ना मम्मीसोबत थोडे गॉसिप करत बसणार आहे आणि मम्मी करणार आहे मम्मीचं काम, ते पण निवडणे.
भाजी, मेथीची भाजी निवडायची आहे.
तुम्हाला आवडते का मेथीची भाजी? मला इतकी नाही आवडत मेथीची.
पालेभाजी खायची असतात बघ ती, काय नाही काय ते रोज.
मला पोकळा आवडतो जास्त तर.
लाल माठ.
हो, लाल माठ आवडतो मला.
हे कशाला एवढं घट्ट बांधत असते, मला सुटतच नाही त्या भाजीच्या दोऱ्या तरी.
तर आज मी स्कूलमध्ये काय काय केलं काय माहिती आहे तुम्हाला? की आज मी स्कूलमध्ये काय केलं?
आता स्कूलमध्ये केलीस तू, मला कसं माहीत स्कूलमध्ये तू काय केलीस ते.
आज माझे फर्स्ट पिरियडपासून मी लास्ट पिरियडपर्यंत सांगते. फर्स्ट पिरियड
ए बा, ते असू देत, मला जरा जाळी देते <laughs> माझी भाजी टाकायची.
फर्स्ट पिरियडमध्ये मी सायन्सचा पिरियड होता, त्याच्यामध्ये काय सरांनी क्वेश्चन आन्सर्स विचारत होते आम्हाला. आज मी वॉश करून देते.
पहिला जेवली असती तर चाललं नसतं काय सांग? होय, जेवली असती तर चाललं नसतं. त्याच्या खाली प्लेट घे, नाही तर तू पाणी ते हे करणार. आज बराच वेळ झाला, माझं अजून आवरलेलं नाहीये.
फर्स्ट पिरियडला आमच्या काय फक्त ओरल वगैरे असे घेतली. सेकंड पिरियडला आमचं रिव्हिजन घेतलं. थर्ड पिरियडला सुद्धा रिव्हिजन घेतलं. फोर्थ पिरियडला पेपर घेतला, टेस्ट होती आज. आणि फिफ्थ पिरियड रिसेस होती. त्याच्यानंतर मराठीच्या पिरियडला आम्हाला खाली घेऊन गेले होते, कारण आमच्या स्कूलमध्ये 15 ऑगस्टला म्हणजे दर क्लासेसचे एक्झाम बोलते, काय बोलतात ते, कॉम्पिटिशन्स होतात. त्याच्यात मग एक एक क्लासने आपलं गाणं सिलेक्ट करायचं आहे. तर आम्ही गाणं ओ देश मेरे हे सिलेक्ट केलेलं आहे.
कोणतं?
ओ देश मेरे.
अच्छा,
हां, मग ते आता उद्या 15 ऑगस्ट आहे, तर तुम्हालाही 15 ऑगस्टच्या
15 ऑगस्टलाच भाजी करायला लागली.
<laughs> तर काय म्हणले मी? हां, तर उद्या माझं ते सिंगिंग कॉम्पिटिशन आहे, माझं नाही पूर्ण क्लासचं. तर उद्या माझं 7 वाजता मला स्कूलला बोलवलं आहे. तर पप्पा मला उद्या सोडणार आहेत, कारण रिक्षामामा येत नाहीत आम्हाला सोडायला. उद्या मी मस्तपैकी गाणं गाणार आणि आम्हाला मोकळं सोडून दिलं असते ना, अभ्यास बिभ्यास काही नाही करायचं, फक्त एक वॉटर बॉटल आणि टिफिन घेऊन जायची. तिथे जायचं,
पण टिफिन आणि कशाला पाहिजे तुम्हाला उद्या? एक दिवस तरी आम्हाला सुट्टी द्या.
मग तिथे गेल्यावर नुसतं ते गाणं म्हणायचं आणि मग नंतर स्कूल सुटली फिरायचं सगळीकडे.
भक्ती तुला काय, ऐक ना, ऐक ना, उद्या काय करते माहिती आहे? मेथीचा पराठा.
मेथीचा पराठा करते.
मला माहित होतं हे असं काय तर लगेच डोकं वापरणार. त्या दिवशी
तिच्यात ती जराशी मेथी ठेवते ग, मग काय तर वेगळं असं करायचं म्हणाला जरासं.
मेथीचा पराठ्याला काय होतं, पण ते कडू लागते ते.
नाही नाही, कोथिंबीर थोडी घालते काय, कोथिंबीर आणली.
कोथिंबीरच कडू लागते मला. आता तू भजीमध्ये पण कोथिंबीर घालतेस की कोथिंबीरची भजी?
कोथिंबीर कशी, कोथिंबीर कोणाला कडू लागते बा?
मला नको, मला मला ना तू घावणं दे, घावणं.
कोथिंबीर कडू नसते.
घावणं म्हणजे कुणाला माहिती सांगा.
तुमची
कोकणातला पदार्थ आहे हा, जो मला खूप आवडतो.
आंबोळी, आंबोळी बघ.
तांदळाच्या पिठाची आंबोळी.
माझं ना आज जेवण वगैरे, जेवणार नाहीस तू? शाळेतून आलीस इथंच बसलीस,
कंटाळा आला यार, बोर झालं खूप.
डबा खाल्लीस?
खाल्ला खाल्ला टिफिन. मी माझ्या फ्रेंडचा खाल्ला, तिनं माझा खाल्ला, सगळ्यांचा खाल्ला.
काय दिलं होतं आज तुला चपाती? आणि
चपाती आणि मला काय दिलं होतं माहिती का? मला डाळीची भाजी, जी मला खूप
बघ आमच्या घरात ना म्हणजे गौरांगला, भक्तीला, मिस्टरांना, मला सोडून मला जास्त करून ही भाजी आवडते. मेथीची भाजी असेल ना तर त्याच्याबरोबर माझं भाकरी पण होते. आरशात जाऊन बघ जाणार एवढं. तर माझी ह्याच्याबरोबर ना मेथीची भाजी आणि भाकरी, भात जे काय असेल ते मेथीची भाजी असली की मला आमटी वगैरे काही लागत नाही.
नाही बाबा, मला नाही, मला ती डाळीची भाजी इतकी आवडते ना, प्रचंड प्रचंड.
आज काल केली होती मी रात्री, कारण की मला कालचा व्हिडिओ कोणी कोणी अजून लाईक शेअर सबस्क्राईब केला नाही. काय लोक तुम्ही, पटपट लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब हे एकच वेळ करायचं असतं, कारण की मला मेसेज आणि हे फोन आला होता एकांचा मॅसेंजरला, तर मी तो रिसीव केला होता. तर ते म्हणतात की मी तुमच्या प्रत्येक व्हिडिओला सबस्क्राईब करतो. तर सबस्क्राईब हे एकच वेळ करा, सारखं सारखं करू नका. ते अनसबस्क्राईब
एकदा सबस्क्राईब केलं की मग होऊन जातं, परत दाबलं की पण ते अनसबस्क्राईब होतं.
अनसबस्क्राईब
एकदाच दाबायचं मग पूर्ण सगळ्या
वाटलंच तर बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे माझा व्हिडिओ नोटिफिकेशन येईल तुम्हाला.
नोटिफिकेशन.
तर बहुतेक त्यांना माहीत नसावं, तर ते तसं बोलत होते. आणि आत्ता जेवणाला मी बनवले सकाळच्या, आता 1:15 वाजून गेलाय. बघते आता आले, चेंज फक्त केले.
हो.
मग म्हटलं थोडंसं भक्तीचंच गॉसिपसारखं असतं ना, शाळेतनं आलं ना, शाळेतनं आले की मला वाटतं एक अर्धा तास तरी भक्तीचं ना बडबड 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 चालू असते.
आज तर खूप मज्जा आली आम्हाला स्कूलमध्ये. आणि रक्षाबंधन जवळ येत आहे.
किती तारखेला आहे?
रक्षाबंधन आहे 19 तारखेला.
माझा एक नवीन भाऊ झालाय, ऑनलाईन भाऊ.
मला रक्षाबंधनला ह्यावेळी काय मिळणार आहे माहिती आहे तुम्हाला?
काय परवा घेऊन दिले की तुला, कशाला पाहिजे आणि काय?
मला हे बघा, मला घेऊन दिले माझं मंगळसूत्र.
मंगळसूत्र लग्न झाल्यानंतर घालतात मंगळसूत्र.
हे माझं माहिती आहे मला. हे माझं पांढऱ्याचं मंगळसूत्र आहे.
पांडा आहे तो.
हां, तर मला ह्यावेळी रक्षाबंधनाला नवीन कपडे मिळतील, नवीन काय काय वस्तू भेटतील. परत अजून जी भाऊ आहे त्यांना पांढऱ्या ती काय काय भेट येतील. तर मी एक्सायटेड आहे आणि माझी एक्झाम आहे चालू 16पासून आणि 19ला माझा सायन्सचा पेपर आहे.
रक्षाबंधन दिवशी?
नाही, रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी.
हां,
तर मग रक्षाबंधन सेलिब्रेट करायचं का सायन्सचं लर्निंग करायचं?
पहिला अभ्यास करायचा. रक्षाबंधन दरवर्षी येते, आठवी परत परत येणार नाही तुझी. एकच वेळ, एकच वेळ पास व्हायला पाहिजे.
गरम होते, कसलं ऊन होतं पडतंय.
कसलं ऊन होय. काल तरी ना, कालच्या उन्हामुळं मला रात्री आला ताप. गप ना, आवाज करू नको.
ते कोणी कोणी ही रील बघितलं, ते बॉटलला असं होल कुठे गेलं,
तू त्या कॅमेऱ्यात का एकदम घुसायला लागलेस?
होल पाडून आणि पाणी घातलं की असं मी करणार आहे. होल पाडून ठेवलेला.
भक्तीनंच करून झाले काय भक्ती? तुझ्याकडनं ते सक्सेस झालेलं नाहीये, फ्लॉप झालेलं.
झालंय झालंय. आणि त्याला नुसतं ना असं घ्यायचं आणि असं दाबून फिरवायचं आहे बॉटल. मी नुसतं असं दाबलेलं, त्याला फिरवलं ना की मग ते होत.
किती दिवस झालं माझ्या मागे लागले ती रील्स करूया म्हणून, पण माझ्या मागे का व्याप कमी आहेत. आज जायचं होतं बाहेर, काल जाऊन आले उन्हातून, तोच व्हिडिओ माझा इथे पण चालू आहे. तर काल उन्हातून जाऊन आल्यामुळं काय झालं माहिती आहे का, रात्री ना एकदमच माझ्या डोळे बिळे असे लाल झाले आणि रात्री आला होता मला ताप. जास्त नव्हता, थोडंसं अंग बहुतेक त्या उन्हाच्या, बरेच दिवस झाले ना आता उन्हाचा आणि माझा संपर्क आलेला नाहीये, तर त्याच्यामुळे.
मी निवडू
नको बाई निवडायला वगैरे काय नकोच, तर नाही नकोच.
बघते की जरा ट्राय प्लीज,
मी माझी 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 भाजी मी करते.
ट्राय करूया आपण.
तू जेव ग.
हे बघा, ओढायचं ठेवायचं.
फक्त पानं नाही घ्यायची, थोडीशी त्याची ना दांडी पण अशी घ्यायची, म्हणजे एवढी मऊ.
तुम्हाला मम्मीकडून कोणती रेसिपी हवी आहे का सांगा.
नको आहे कुणाला, त्यांना फक्त फिरायचे व्हिडिओ पाहिजे.
डाळीची भाजीची रेसिपी इतकी मस्त असेल तुम्ही खाल्ल्यावरती. अरे अरे खतरनाक.
मला ना कुठे जाईल तिकडे ना, कुठेही जाऊ दे, सुट्टीला जाऊ दे, परत कोणत्या पाहुण्यांच्याकडे जाऊ देत, घरी असू देत, कोणतरी माझी बहीण वगैरे आली की नाही, म्हणजे त्यांना मी सांगते बाई एक दोन वेळेचं तरी जेवण जाईपर्यंत मला आयतं करून घाला. पण ती पण मला काय म्हणजे करून घालत नाही.
एकट्याला
माझी बहीण तेवढी मला पोळी अशी पण आवडते. तर
एकट्या घरात
ती ते आल्यानंतर पोळी तेवढी मला असं आयती घालते फक्त. गप नाही, एकच मिक्स करू नको. फक्त पोळी हा, पण त्याच्याबरोबर दुसरं जे काही येणार आहे ना, म्हणजे भाजी, आमटी, भात, पापड जे काही असेल ना, परत मलाच करावं लागतं. असं आयतं ताट असं देणारं मला कोणच भेटलेलं नाही.
आजारी पडलं की भेटते की मम्मीला पण.
ते काय पार्सल कोण पण आणून असं करून सांगा लागले.
करून मी घातली की एकदा.
काय घालतेस?
मी नाश्ता कधी कधी करून देते, पण काय सांगू सर, आता पेपरला जायचं आहे मला 4ला.
<laughs> तर पेपरनं का पाठ सोडलेली नाही.
होय, तर पेपर संपते आज माझा लास्ट पेपर, मग शाळेतला परवा दिवशी पण.
क्लासचे पेपर,
आज लास्ट पेपर आणि परत उद्याचा दिवस सोडून मग शाळेचे पेपर, पेपर पेपर.
क्लासचे चालू आहेत आत्ता. शाळेचे कधी 16 तारखेपासून, परवा दिवशीपासून.
हो.
तर मी आत्ता ही भाजीची तयारी करायला संध्याकाळसाठी.
आता पप्पा येतील, पप्पा स्कूलमध्ये गेले वाटतं.
संध्याकाळची तयारी चालली माझी. संध्याकाळी खरलही धावपळ होते.
संध्याकाळी ना कधी टाइम जातो कळतच नाही, कारण दादा कॉलेजवर जातो, पप्पा हे बाहेर न येतात.
काल तिकडून आल्यानंतर झोपले, 7 वाजले, माझं लक्षच नाही. अलाराम पण लावला होता, पण ह्यां कोणी बंद केलं? गौरांना का तू केलीस? तूच केलीस. अलाराम बंद केला ह्यानी. 6चा अलाराम लावला होता, 6 वाजून 7 वाजले तरी मला जाग आली नाही. आणि भक्ती चहा करत होती, भक्तीकडून चहाचा पेला पडला काल आणि त्याच्या आवाजानं मला जाग आली.
फक्त पेला पडला.
चहा नाही सांडला, फक्त पेला, रिकामी पेला पडला. तर त्याच्या आवाजानं मला जाग आली, नाही तर मी काल किती वाजेपर्यंत झोपली असते काय माहीत. जेवण पण भक्ती तू केली असतीस काय?
हो.
काय केली असतीस?
झुणका.
झुणका आईस.
आईस.
मला डेली पालेभाजी लागते. मेथीची आता शेपू पण खायला चालू केली.
मला ते कुरडुईची भाजी इतकी प्रचंड आवडते, पण ते आकडीकडेच मिळते माझी.
कुरडूची रानभाजी ती असते, ती फक्त ह्या दिवसातच, म्हणजे पावसाळ्यात सुरुवातीला सुरुवातीला जास्त असते, आत्ता एवढं असं काय नसते.
ही फक्त भाजी मग आकडीकडेच असते. आकडी म्हणजे काय म्हणतात, मावशीकडे माझ्या.
आईकडे पण असते ना.
आम्ही मावशी म्हणत नाही, म्हणून आम्हाला सवय नाही मावशी म्हणायची.
रानभाज्या खाव्यात. परत कंटोलीची भाजी.
तुम्ही मावशीला काय म्हणताय मला सांगा.
मावशीला काय म्हणतात?
मावशीला म्हणजे माऊ वगैरे काय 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 तुमचं असं स्टँडर्ड असू शकतं ना. मी तर आकडी बोलते, आकडी.
आकडी. मी अक्का म्हणते ना माझ्या बाई, म्हणजे मी ताई वगैरे असं कधी बोललेले नाही तिला. आकडी म्हणून बोलवते. आणि अक्का पण नाही, आकडी.
ते कुठनं आलं काय माहिती आहे.
आकडी. तर ना भक्ती आणि गौराम पण तसंच बोलवतात.
ती सवय झाली आहे मला.
गाडी परवा 4 दिवस, किती तारखेला, 4-5 दिवस झाले असतील, गाडी सोडली होती, गाडी पण मिळाली. तरीसुद्धा मी काल टू व्हीलरवरून गेले. मूर्खपणा झाला माझा. रात्री मला एवढा त्रास झाला की नाही, पुन्हा नाही रे बाबा. जवळ असलं तरच टू व्हीलर, जिथं पार्किंगचा प्रॉब्लेम वगैरे येईल अशा ठिकाणी.
माधव रोड.
महाद्वारला सारखं काही जात नाही खरं.
मला जायचं आहे.
आज सकाळी मला आता ही मेथीची भाजी आणि कोथिंबीर आणून देऊन मग गेलेत. मेथीची भाजी तुमच्याकडे किती रुपयाला पेंडी आहे सांगा. आमच्याकडे 25 रुपयाला आहे.
चांगलं आहे ना?
25 रुपयाला एक.
तुम्ही खाता? मी नाही खात. तुम्हाला आवडते का? पण मला कसं काय खात.
मी जास्त ह्याला शिजवत पण नाही आणि जास्त काही त्याच्यात व्हरायटी पण जास्त घालत नाही.
ते लसूण आणि
सिम्पलशीच असते, पण मला डेली लागते. तेवढीच एक पेंडी किंवा 2 पेंड्या आणल्या की एक सकाळी करायची. मग ती सकाळी केलेली मला 2 टाईम होते, सकाळी पण होते संध्याकाळी पण होते. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा एक करायची.
असं रोज. आणि आमच्या दारात गाडी येत असल्यामुळे काय आम्हाला जास्त हे नाही.
तू मेहंदी आत्ता काय आता क्लासला अगं मांडीला पण लागली मेहंदी. ए पुरी, एका जाग्यालाच असं असं सरकव ना असं.
असू दे ना. ते हात नाही.
आज ना मला कंटाळा आलाय, असं ना कणकणी आल्यासारखी झाली. तुमच्याच कोणाची तरी दृष्ट लागले, कोणी दृष्ट लागला? तुमच्यापैकीच कोणीतरी लावला असणार, त्याच्यामुळं असं झालंय.
हो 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 हो.
तुमच्या सगळ्यांचं झालं का जेवण?
काय बोरिंग लाईफ आहे यार.
लाईफ बोरिंग आहे माझी तरी नाही बाबा, मला येईल तो दिवस चांगलाच आहे. चांगला असो अगर नसो, मी चांगलाच बनवते.
लाईफ थोडी हार्ड है, अंधे के नाड है. सगळे म्हणतात मला गाणं मी खूप छान म्हणते बाबा.
वाह वाह वाह. कोणते
फक्त माझ्या मम्मीला एक घाण वाटते माझं गाणं.
बोल बोल बोल.
कुठलं तरी लेटर जा.
कोणतं गाणं बोलतेस?
चाहोगे
तुला जे येईल ते बोल.
चाहोगे तुम जैसा हो जाऊंगा वैसे, चाहो तो बार का एक ले लो. बघ.
हां, एवढंच एकच दुसरं चेंज चेंज.
दुसरं काय गाणं? ये ना जाना दुनिया ने तू है क्यों उदास, तेरी सारी आंखों में प्यार की लड़ा. त्याच्या पुढचं काय आठवत नाही.
हां, चेंज दोन झाली.
आणि आता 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 याला कुठलं म्हणू मी गाणं? मला आता काहीच आठवणार बघा. मी रोज असं बडबडत असते गाणं.
हे ना असंच होतं, सेम पोझिशन ना. जेव्हा मी व्हिडिओ बनवते की नाही, तेव्हा व्हिडिओ बनवायच्या अगोदर ना मी खूप सारं असं म्हणजे माझ्या असतं बोलायचं की बाबा हे व्हिडिओ केल्यानंतर ना असं बोलू, तसं बोलू, असं ना असतं. आणि जेव्हा व्हिडिओ बनवते ना त्यांना मला नेमकं ना ते शब्द जे आहेत ना, जे मला बोलायचं आहे तेच मी विसरून जाते.
तर काहीच लक्षात येत नाही. तू ही तो जन्नत, तू ही तो
प्रत्येक वेळीचा माझा प्रॉब्लेम आहे हा.
तू ही तो जन्नत मेरी, तू ही रूह का आंसू, तू ही तो पुढचं येत नाही. मेरा भाई तू बड़ी जान.
कशाला
आता तुम्हाला मी एक हे दाखवू का? आता दादा आलेला आहे.
गौरांग आमचा जेवायला लागलाय.
हां, तर मी आता तुम्हाला हे दाखवते.
त्याला घातले तिकडच्या खोलीत आम्ही, तू तिकडे जेव जा.
हां, ऐका, आता मी बोलवते काय हे बघ, म्हटलं का नाही मेरा भाई तू म्हटल्यावर आला.
आला होता काय?
दादा आला बघा.
व्हिडिओ चालू आहे.
जेवलास? हा.
हा, व्हिडिओ चालू आहे. तुला काय पाहिजे?
ये की.
जा की, ये ये.
कमॉन कमॉन. तर माझा भाऊ येणार आहे. 3, 2, 1 गो. आलेला आहे मस्त पोटोबा भरून.
पोटावर भरून. बस रे, कायच घेतला नाहीस पूर्ण आमच्या व्हिडिओच्या नादात.
मेरा भाई
अरे बा, रक्षाबंधन आता जवळ आली होती. तिकडे इकडे पण कधी काढलीस तू? हे हात दाखव इकडचं. इकडे कधी काढलीस तू?
रात्री तू झोपलेलीस का?
ए.
हो हो, बहकी बहकी बातों में तेरी,
आता उठल्यावरती आठवलं काय ते?
दिल ये मेरा कह दे, दिल से जान मिला तू.
तुम्ही भाजी ही ना चांगली होण्यासाठी ना काय घालता याच्यामध्ये, तर मला सांगा जरासं. नवीन पद्धतीने वगैरे करून बघते.
हो, ये दिल है माना कि मुश्किल है सफर, पर तन्हा मुसाफिर. ओ कहीं अगर तू रुका तो मंजिल आएगी ना फिर. कदम कदम झुकाए जा, पुढचं गगन झुकाए जा, रख हौसला कर फैसला, वक्त बदलना है, करना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह बेचंद बंदिया.
गगन.
असं आम्ही कधी करणार माहिती?
हा चला म्हणा म्हणा, ओ म्हणा म्हणा, माईक धर.
आम्ही अरे माझ्या आपलं बघ दोघींचं कपडे
काय सेम झालेत बघू.
red black white, red black white.
आज
आणि मी काय म्हणालते ग, काय म्हणालते? हां, आणि असं आम्ही कधी करणार माहिती आहे? जेव्हा मम्मीचा फर्स्ट ब्लॉग, मग नंतर ना 5000 झाले, 1000, मग सिल्वर प्ले असेल, रखना तू बंद, रुकना तू बंद या, असं करणार मी.
असं पण रुकायचंच नाहीये.
रुकना तू
लाईफ हॅपी आहे, कल हो ना हो.
आज जरूर होगा.
खरंच लोकांचं काही काय म्हणजे काही सांगू शकत नाही, एका सेकंदचा पण भरोसा नाहीये. त्याच्यामुळे मस्त आनंदी हॅपीवाली लाईफ जगा सगळ्यांनी.
आज मला स्कूलमध्ये मला एक सबस्क्रायबर भेटला होता.
कोण
एक असं मुलगी होती म्हटली मला, मी यूट्यूबला बघालते, तिची मम्मी इन्स्टाला वाटतं बघते, मग ती यूट्यूबला बघालते, त्याच्यात त्याला मी दिसले होते त्या. तिला म्हटलं, तिला वाटतं
फेमस कॅरेक्टर आहे तुमचं. ऐ ग, माझी कंबर दुखायला लागली, जाऊन झोपूसर वाटायला लागले.
मला पण वाटलं, कारण मी
तू पहिला जेव, तू पहिला जेव.
बघा मी आळस किती करते.
कोणाकोणाची मुलं ही ना अशी त्रास देतात, ही वाळलेली असतात की नाही, ही ना घरात खायला असून पण अंगानं वाळलेली असतात. आम्ही बघ दोन दोन भाकरी खाऊन
मी वाळलेलं कुठं नाही. आ अर्धी भाकरी खाते, अर्धी ती पण काढून देते मम्मी, नको नको भरले. भात तर इतका खाणार म्हणजे 2 घासच बस तेवढ्यात, आणि ते पण जाईना झाले जाईना झाले ठेवा आता असं करते.
किती किती भारी ग. माझं शेड्यूल ठरलेलं आहे की कोणत्या वेळेत काय खायचं आहे ते, त्याच्यामुळे मी त्या त्या वेळेतच तेवढं खाते. सकाळी मी अर्धी भाकरी आणि भाजी खाते सकाळी. म्हणजे तुम्ही म्हणाल की दुपारच्या जेवणाला वगैरे, तर नाही.
मी धुते आता.
झालं पण त्याला ना साधा कलर पण यायला देत नाही, किती वेळा धुवायचं ते. म्हणजे सकाळी 10च्या दरम्यान 9:30 ते 10 वाजता गौरांग जातो ना, तर त्याला मी आमच्या घरात नाश्ता हा वेगळा असा काहीही बनत नाही, सिरियसली सांगते.
खरंच सिरियसली, गॉड प्रॉमिस.
खरंच सकाळी चपाती भाजीच नाश्त्याला भेटेल. मिस्टर चपाती खात नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी भाकरी बनवावी लागते. तर त्यांना भाकरी बनवता मी माझी पण एक बनवते.
मी 5:30ला स्कूलला जाते, मी नाश्ता नाही करत, मी चपाती आणि भाजी खाऊन येते 5:30 वाजता.
सगळ्यांना असं सांगितलं ना, असं म्हणजे आश्चर्य वाटतं की मी एवढं सकाळी चपाती भाजी बनवून तिला खायला लावते. तर चपाती सकाळी 6:30ला बरोबर भक्ती घरातून बाहेर जाते. तर मी ती एक काय खात नाही चपाती पूर्ण, पण अर्धी चपाती आणि भाजी हे सकाळी तिला खायला घालूनच पाठवते. मग एक एक वेळा भक्तीनं ते खाल्ल्यानंतर टिफिन न्यायचं असं म्हणजे नको म्हणते. मग एक चपाती पार्सल देते, डब्यातून देते किंवा 2 चपाती. मूड जशी भाजी असेल ना त्याच्यावरती भक्तीचं ठरतं किती चपात्या घेऊन जायची आहेत ती, तर तसा देते. मग त्याच्यानंतर तेवढं तिच्यापुरतंच बनवते. आणि तेव्हा माझा ग्रीन टी होतो सकाळी 6 वाजता माझा ग्रीन टी होतो. ग्रीन टी झाल्यानंतर मग माझं सगळं आवरून होईपर्यंत, मिस्टरांचं आवरेपर्यंत बाकी काही नाही. आणि त्याच्यानंतर 9:30 वाजता मी 9:30 ते 10च्या दरम्यान गौरांग आणि मी भाकरी खाते, गौरांग चपाती खातो. अर्धी भाकरी माझी तेव्हा असते 10च्या दरम्यान. आणि पुन्हा भक्ती 1 वाजता येते. मग जर भूक लागली तर भक्तीच्या अगोदर खाते, जसं की आज खाल्ले मी. नाहीतर मग भक्ती आल्यानंतर अर्धी भाकरी, भाजी, सेम भाजी, मेथीची भाजी डेली असते, डेली. तर मेथीची भाजी आणि थोडासा भात मी हे दुपारी खाते. त्याच्यानंतर मी संध्याकाळी 8 वाजेपर्यंत काही खात नाही, काही म्हणजे काही घेतला तर मग चहा, जे जास्तच म्हणजे असं वाटलं ना तर चहा घेते एक अर्धा कप. माझा चहा तर सगळ्यांना माहीतच आहे, लहान बाळासारखा चहा, दूध भरपूर चहा कमी असं करून. तर हे माझं शेड्यूल ठरलेलं आहे. तर आज काय मेथी बरोबरच दिली नाही, संपली, थोडीशी झाली. बोर झाला असाल ना माझं लेक्चर ऐकून? तर इकडे ना माझी भाजी पण निवडून झाली आहे. ही आहे माझी संध्याकाळची तयारी, कारण की आत्ता हे अगोदरच खा म्हणते वाटतं कच्चीच. तर आत्ता ना माझी सकाळची मेथीची भाजी संपली, तर आत्ता ही भाजी मी छानपैकी संध्याकाळसाठी करणार आहे. खरंच काय होतं डेली असं म्हणतात ना, डेली पालेभाजी खावी, मग पालेभाजी तर दुसरी का, मग शेपूची भाजी पण ते कसं तरी होतं. लाल भाजी मला काय जास्त आवडत नाही. परत ही माझी फेवरेट भाजी आहे, मला ह्याच्याबरोबर माझं सगळं पूर्ण जेवण होतं.
माय फेवरेट. तुमचे कोणाकोणाला जास्त करून मेथीची भाजी आवडते ना, कमेंट करून सांगा. भाजीत भाजी मेथीची, ही ही माझ्या प्रीतीची असं. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कोणती भाजी आवडते. आज मी कुठेही बाहेर जाणार नाही, कारण की मी औषध घेतलं आहे. हे औषध म्हणजे क्रोसिन घेतले, जास्त हे नाहीत, बाकी काही घेतलेलं नाही. क्रोसिनची गोळी घेतले. तर त्याच्यामुळं ना मी आता भक्ती यायची वाट बघत होते. भक्ती आल्यानंतर मग झोपून देणार होते. तर मग म्हटलं आता भक्ती पण आले, भक्तीला म्हटलं थोडासा व्हिडिओ पण बनवूया, तुझं पण लेक्चर सांग आणि आजचा माझा पण व्हिडिओ होतोय. आज वाऱ्यात कुठेही जायचं नाही म्हणून सांगितले मिस्टरांनी, त्याच्यामुळे मी खिडकी पण उघडलेली नाही आहे सांगा, बेडरूमची पण नाही, किचनची पण नाही. आज ना मी खिडक्या कुठल्या उघडलेल्या नाही आहेत, कारण की बाहेरचं वारं लागलं तर तुमच्यामुळं झाले, मला तुम्हीच दृष्टी लावला असणार आहे खरंच. चला भाजी आता स्वच्छ धुवून फ्रीजला ठेवून देते संध्याकाळी करायला. खरंच सांगा कोणाकोणाला आवडते पालेभाजी, सांगणार ना, सांगणार की नाही सांगा पटपट.